शिपुर येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सरपंच सौ मनीषा बनसोडे, उपसरपंच श्री संजय देसाई, तसेच ग्रामपंचायत सदस्य राजू देसाई, नितीन शिंदे व सौ पूजा नाईक, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत कार्यालय शिपूर. शिपूर येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री धुळेश्वर ज्वेलर्स, बेळंकी. आमच्याकडे चोख सोन्या चांदीचे तयार दागिने व हॉलमार्कचे दागिने ऑर्डरीप्रमाणे मिळतील. प्रोप्रायटर अमर सूर्यवंशी, शिपूर. शिपूर येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री राजू उर्फ RR Desai, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तसेच द्राक्ष बागायतदार व JCB मालक, शिपूर. शिपूर येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल गंगाटेक रेस्ट्रो, बेळंकी, शिपूर. आमच्याकडे फॅमिलीसाठी खास स्वतंत्र सोय, लहान मुलांना खेळण्यासाठी सर्व प्रकारची सोय, वाढदिवसाच्या पार्टीसाठी खास सोय, कॉन्फरन्स हॉल, DJ व माईक सिस्टीम उपलब्ध. निसर्गरम्य हवेशीर ठिकाण, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री अंकुश कोरे, बेळंकी. शिपूर येथील श्री यल्लमा देवीची यात्रेला आजपासून सुरुवात. यात्रा कालावधीत अनेक धार्मिक व करमणुकीच्या कार्यक्रमांचे आयोजन. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज पूर्व भागातील शिपूर येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. आज सोमवार देवीला बोनी म्हणजेच नैवेद्य दाखवण्याचा धार्मिक कार्यक्रम असून सायंकाळी देवीच्या जोगत्यांचा कार्यक्रम होणार आहे. तसेच उद्या मंगळवार दिनांक 23 रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून सकाळी देवीच्या पालखीची गावातून मिरवणूक व सायंकाळी कीच असा धार्मिक कार्यक्रम असून रात्री मनोरंजनासाठी किशोर कुमार ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजता भव्य बैलगाडी शर्यती व रात्री लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. शिवाय यात्रेच्या ठिकाणी शुद्ध पाणी, लाईट व्यवस्था, आरोग्य व्यवस्था इत्यादी सोयी यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आल्या आहेत. पाहूया आमच्या प्रतिनिधी समोर बोलताना यात्रा कमिटीचे अध्यक्ष तथा सरपंच सौ मनीषा बनसोडे म्हणाल्या.
नमस्कार, ST न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर या ठिकाणी आहेत यात्रा कमिटीचे अध्यक्षा तथा सरपंच माननीय सौ मनीषा बनसोड मॅडम, आपणाला दोन गोष्टी बोलतील. नमस्ते मॅडम, यात्रा कालावधीमध्ये तुमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं काय कसं आणि कसं नियोजन केले?
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी यल्लमा देवीची यात्रा आम्ही भरवतो आहे.
हो.
22 जानेवारी ते 24 जानेवारी या कालादरम्यान यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तरी सालाबादप्रमाणे दरवर्षी यल्लमा देवी हे आमचे जागृत देवस्थान असल्याकारणाने बाहेरगावी नोकरीस असलेली लोकं, मुली बाळी ह्या सगळ्या येत असतात. त्याप्रमाणे आम्ही सगळे
केलेलं आहे.
<coughs> नियोजनबद्ध केलेलं आहे आणि परगावावरून येणाऱ्या व्यापाऱ्यांना जागेचं वगैरे नियोजन केलेलं आहे आणि स्वच्छतेच्या ह्यांनी पाण्याचं आणि आरोग्य पाण्याचं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे.
बरं, ठीक आहे.
हां.
तर या ठिकाणी ज्या पद्धतीने नियोजन केलं आहे आपल्याला मॅडमने सांगितलेत आणि तसंच त्यांच्यासोबत आहेत आपल्या शिपूर गावचे उपसरपंच माननीय संजय दादा देसाई, हेही आपल्याला यात्रेच्या नियोजनाबद्दल दोन गोष्टी बोलत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय परत तुम्हाला काय वाटते येणाऱ्या यात्रेसंदर्भात इतर लोकांच्यासाठी किंवा यात्रेकरूसाठी काय सुविधा जादा केल्यात असं तुम्हाला वाटतं?
यात्रा आमची एक 22 तारखेला चालू होते. 22 तारखेला बोनी, 23 तारखेला कीच, 24 तारखेला शर्यती असा कार्यक्रमाचा नियोजन केलं आहे. 22 तारखेला बोनी, दुसऱ्या दिवशी किच आहे, किचा दिवशी संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे, 24 तारखेला संध्याकाळी लावण्याचा कार्यक्रम आहे.
बरं.
असा भरगच्च 3 दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन आमच्या पूर्ण कमिटीनं, यात्रा कमिटीनं नियोजन लावलेलं आहे. बाहेरगावून आता यात्रेसाठी येणारे सगळे पाहुणे पै मंडळी किंवा यात्रेसाठी येणारे ही दुकानदार, व्यापारी, ह्या सगळ्यांसाठी पाण्याची व्यवस्था, त्यांच्या लाईटची व्यवस्था किंवा त्यांना जी काय लागेल त्या सगळ्या गोष्टीची व्यवस्था आमच्या कमिटीने सगळ्यांनी मिळून त्याचा बंदोबस्त व्यवस्थित केलेला आहे.
बरं.
पुन्हा गावातील गटारी, बाकीची सगळी स्वच्छता ग्रामपंचायतनं केलेली आहे.
ठीक आहे. तर या ठिकाणी इतर कार्यक्रमांच्या बरोबरच गावातील स्वच्छता देखील त्यांनी खात्रीपूर्वक आणि काळजीपूर्वक केलेली आहे. कारण आरोग्याच्या दृष्टिकोनातून गावात स्वच्छता असावी, रोगराईचे वातावरण पसरू नये अशा ठिकाणी सर्व जबाबदारी या ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मी थांबतोय. STN news मराठीसाठी शिपूरहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.